लाईट गेल्याच्या नंतर हा उजेड आहे ना, सेम अशा प्रकारचा उजेड झाला, बिना मेणबत्तीचा, बिना दिव्याचा. आणि उजेड असा झाला जिथं बाबा मान वळवून बघू लागले आणि बोलू लागले. बघता बघता तो उजेड थोडा थोडा मोठा व्हायला लागला आणि त्या उजेडामध्ये तेच बुजगावणं दिसू लागलं, जे बुजगावणं मी शेतामध्ये जाऊन तोडलं होतं. आमच्या घरात आम्ही चौघच जण, मी, माझी बहीण, आई आणि बाबा. आणि 15 दिवसाच्या अगोदरच बाबाचं निधन झालं. पण त्यांचं निधन अशा कारणामुळे झालं की ज्या गोष्टीवर माणूस विश्वासही ठेवू शकत नाही. आम्हीही पहिले विश्वास ठेवला नव्हता, पण आम्हाला जेव्हा हा अनुभव आला त्यावेळेस आमच्या तिघांनासुद्धा विश्वास ठेवावा लागला. गावामधले पहिलवान म्हणून ओळखले जाणारे माझे बाबा दत्तराव मुसळे हे त्यांचं नाव. सगळ्या गावामध्ये त्यांना ते पहिलवानगीचं अवॉर्ड म्हणतात ते पद ते भेटलं होतं. शरीर खूप मोठं होतं, धष्टपुष्ट होतं, अंगामध्ये ताकदही शरीराप्रमाणेच होती आणि पहिलवानगीमध्ये सुद्धा त्यांनी खूप विजय केले होते. पण अचानक त्यांच्यासोबत असं काही झालं की 15 दिवसामध्ये 70-75 किलो असलेला माणूस तो 15 दिवसामध्ये कसा 12-13 किलोवर पोहोचला असेल. फक्त हाडकंच, आणि असं वाटत होतं की हाडकंसुद्धा कुजून गेलेली आहेत. अशा प्रकारे त्या माणसाचं शरीर झालं माझ्या बाबाचं. ते होण्याच्या अगोदर त्यांच्यासोबत काय काय घडले तेच मी तुम्हाला या कथेमार्फत सांगणार आहे. काही दिवसा अगोदर बाबाचं वागणं अचानक बदललं. अचानक म्हणजे असं की ते एकल्यात बसून जोरजोरात हसायचे, बोलायचे. कुणाला तरी असं आपण बोलतो ना हे करताना काय चाललंय काय नाही, असे हात वगैरे करून तसे त्याला बोलायचे आणि त्याच्या बाजावर ते बसून राहायचे. आपण जर एखाद्या वेळेस त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांच्या शेजारी बसण्याचा प्रयत्न करू लागलो तर ते आपल्याला दूर ढकलायचे. हे कळत नाही का, इथं कशाला बसतेस, जरा दूर जा, पलीकडून बस, इकून बस, तिकून बस, अशा प्रकारे ते म्हणायचे. पण त्यांच्या एका साईड करून कोणाला तरी नाही बसू द्यायचे. म्हणजे आम्ही दोघं जण बहीण भाऊ होतो ना, दोघं जण सोबतच जायचो आणि दोघं जण बाबाच्या रेग्युलर एक इकून आणि एक इकून बसवायचो. पण यावेळेस मला किंवा माझ्या बहिणीला ते उठवायचेच, एक इकून बसू नाही द्यायचे. खूप विचित्र असं वाटत होतं. रात्री रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत बाबा घरात यायचे नाही. घराच्या समोर एक पिपळाचं झाड होतं, त्यांच्याखाली ते बाज टाकून बसायचे आणि मनालाच बोलायचे. बरं तसं म्हणावं तर मनाला माणूस बोलताना स्वतः मनात बडबड करेल, पण बाबा असे बसले की बाजूच्या एका काठला बसायचे आणि एकीकडे तोंड करून बोलायचे. आणि जेच आपण ध्यान धरून ऐकण्याचा प्रयत्न केला 10 फुटाहून 15 फुटाहून, तर बाबा शांत व्हायचे, बोलायचे नाही. त्यांना कळायचं वेळ किती पण असू द्या, ते वाट बघायचे की हा जाईल कधी किंवा कोणता माणूस जाईल कधी. आणि जर नाही गेला तर बाबा त्याच्यावर खिंकाळून अंगावर जायचे. आणि जेवताना सुद्धा पण ते आपल्या ताटातला एक घास त्या दुसऱ्या कुणाकडे तरी असा हात करून असा खाऊ घालण्याचा प्रयत्न करायचे. पण असं म्हणायचे नाही की खा, दुसरं ताट वाढ, नाही. एक घास आपण खायचे आणि एक हातात एक घास घेऊन असं इकडं हात करायचे. आम्हाला काही कळतच नव्हतं. असं बरेच दिवस चालू राहिलं, म्हणजे 10-11 दिवस चालू राहिलं. पण इतक्या स्पीडमध्ये त्यांचं शरीर उतरू लागलं की हे सगळं आम्हाला समजू लागलं, इतक्या स्पीडमध्ये का उतरतंय म्हणून शरीर. आम्ही तिघही जण कन्फ्यूज होतो. आई रडू लागली, मी, माझी बहीण असे आरबळून गेलो होतो, टेन्शनमध्ये आलो होतो, कारण की त्यांच्यासोबत असं घडूच लागलं ना. 15 दिवसामध्ये कसं माणसाचं शरीर कमी होईल, 70 किलोपासून 12 ते 13 किलोपर्यंत कसं येऊ शकतं माणूस. आणि जेव्हा त्यांच्या या वागणुकीमध्ये 10 दिवस गेले होते त्यावेळेस ते खूप नॉर्मल झाले होते. 70 किलोचे डायरेक्ट 40 ते 50 किलोपर्यंतच आले होते. आम्हाला वाटलं की कदाचित बाबा पागल झाले असतील, म्हणून आम्ही बाबाला घेतलं आणि हॉस्पिटलमध्ये नेऊन दाखवलं. पण तिथेही काही रिपोर्ट आला नाही, कुठलेही चेंजेस आले नाहीत. तिथूनही आम्हाला असं म्हणलं की तुमच्या बाबांना काहीच झालेलं नाही, तुम्ही घरी जाऊ शकता. आमच्या शेजारच्या काकांनी एक सजेशन दिलं. ते म्हणले की एक तांत्रिक आहे, एक वैद्य आहे आमच्या ओळखीचा, तो आल्याच्यानंतर तो तुम्हाला सांगेल की नेमकं झालं आहे काय, कारण की अशा प्रॉब्लेम्स जास्त करून जादूटोणा करणी अशावर बेस असतो. आम्ही त्या तांत्रिकाला बोलवलं, तो घरी आला, लिंबूचा चौरस केला आणि त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकून बाबाला समोर बसवलं. आणि तो मंत्र जसा पडत होता तसा माझा बाबा नुसता हसत होता, नुसता हसत होता. असं काही त्याच्यावर फरकच पडत नव्हता. निव्वळ बाबा हसायचा. हा तांत्रिक मंत्र पडायचा तो हसायचा, मंत्र पडायचा तो हसायचा. तांत्रिक विचारायचा, तू असं का करतोयस, असं अचानक तुला काय झालंय, 10 दिवस झाले सण तुझी अशी वागणूक खूप जास्त बदललेली आहे. बाबा तरीही म्हणायचं, अरे तुला काय करायचंय, तू जाणार आहे इथून, माझं घर, माझं शरीर, माझं मन, माझे विचार, मी कसाही राहील. तांत्रिकाला शिवाय द्यायचे. तांत्रिकाने बापाला काहीही केलं नाही. जेव्हा तांत्रिकाला मी नेऊन सोडायचा प्रयत्न केला, म्हणजे त्याला नेऊन सोडू लागलो त्याच्या जागेवर, तेव्हा तांत्रिकाने मला सांगितलं की तुमचे जे बाबा आहेत त्यांना एक बाधा झालेली आहे, म्हणजे एका अशा ताकदीची बाधा की त्या ताकदीमध्ये तुमच्या बाबाला कुणीतरी असं जवळ असल्याचा भास होतोय आणि त्यांना असं वाटतं की 24 तास त्यांच्यापाशी कुणीतरी आहे, त्यामुळे तुमचे बाबा असे वागतायत आणि त्यांना असं वाटते की जे त्यांच्यापाशी आहे ते बाबांना खूप जीव लावते. पण तुझ्या बाबाला माहिती नाही आहे की ते तुझ्या बाबाला शरीराच्या आतून खात आहे. आता मी आरबळलो की तांत्रिक असा का बोलतोय. मग तांत्रिक म्हणलं, तू एक काम कर, मी तुला सांगतो ते काय आहे ते. तू शेतात जा आणि तुझ्या टाळक्याच्या रानामध्ये एका काठाला एक बुजगावणं लावलेलं आहे, ते जाऊन बुजगावणं काढ, त्याच्या डोक्यावरचं मडकं घे, ते फोडून टाक, तेव्हा कुठेतरी जाऊन हे प्रॉब्लेम थोडी सॉल्व्ह होण्याची शक्यता आहे, पण रिस्क आहे. जर बुजगवण्याचं मडकं जर तू तोडलंस तर तुमच्यासोबत काही होऊ शकते आणि कदाचित तुम्हाला घरसुद्धा सोडावं लागेल. मी त्या तांत्रिकाचं ऐकलं आणि घरी येण्याच्या ऐवजी डायरेक्ट शेतामध्ये गेलो. शेतामध्ये गेलो तर बघितलं काय, त्या भुजगवण्याखाली बाज घालून बाबाच बसलेले होते. मी घरी फोन लावला आईला. आई म्हणलं, बाबा कुठे आहेत? आई म्हणते, बाबा तर घरी आहेत. मी खूप घाबरलो, बाबा इथेही आणि घरीही कसे दिसू शकतात? भूतागीतावर विश्वास ठेवणं एक शक्य आहे, पण असं कसं होऊ शकतं, एका माणसाचा डबल रोल. मी हाक मारली, बाबा असं म्हणता समोर जी आकृती झाली होती ती एकदम अशी नष्ट झाल्यासारखी झाली, जणू की एखादा होलोग्राम असेल, तो पूर्णपणे मिटून गेला. मी गेलो गडबडीने, त्या बुजगवण्याच्या वरचं मडकं काढलं, फोडलं, बुजगवणं सगळं विचकून टाकलं आणि खाली पाडून टाकलं, त्याला आगीची काळी लावून टाकली आणि घरी आलो. घरी आल्याच्यानंतर बाबाचं तरीही चालूच, बाहेर बसणं, बोलणं. आम्ही आता तिघेही जण रडायला लागलो. आता माझी बहीण हळव्या मनाची बिचारी, ती बाबापुढे जाऊन खूप रडू लागली, कारण की बाबाचं तिच्यावर खूप जास्त प्रेम होतं आणि तिचंही बाबावर खूप जास्त प्रेम होतं. ती रडताना पाहून बाबाच्याही डोळ्यात अश्रू आले. बाबा म्हणले, काय झालं तुला रडायला? माझी बहीण म्हणली, बाबा तुम्ही असं का वागतायत? तुमच्यापाशी कोण आहे? तुम्ही कोणाला बोलतायत? मला प्लीज सांगा ना तुम्ही, नाहीतर मी इथंच काहीतरी खाऊन जीव देईल. असं बोलताच बाबा म्हणले की थांब, माझ्यासोबत आपल्या शेतातला पाहुणा आहे, तो माझ्यासोबत बोलतो, तो आपला उद्धार करणार आहे, तो खूप चांगला आहे. बाबा असे म्हणू लागले. तर असं म्हणल्याच्या नंतर माझी बहीण चक्क राहिली. ती म्हणली की कोणता पाहुणा? आता आम्ही दोघंजणही बहिणीच्या पाठीमागून उभे होतो दरवाजामध्ये, मी आणि माझी आई. बाबा म्हणले, आहे, त्यांचं नाव बबू आहे, बबू. माझी बहीण म्हणली की आम्हाला का दिसत नाही? बाबा म्हणले, दिसेल, थांब. बाबाने उजव्या साईडला आपली मान केली आणि विनंती करू लागला, बबू तू बाहेर ये ना.
मला तुला माझ्या परिवाराला मिळवायचं आहे, माझी मुलगी रडती रे, ये ना बाहेर, ये ना, ये ना, अशी विनंती करू लागला. जसं कसं एखादा बॉयफ्रेंड एखाद्या गर्लफ्रेंडला विनंती करतो, एकदा दे ना, दे ना, दे ना, दे ना, अशा प्रकारे. तसंच माझे बाबा त्याला करू लागले. काही वेळातच आमच्या घरातली लाईट गेली. लाईट गेल्याच्या नंतर हा उजेड आहे ना, सेम अशा प्रकारचा उजेड झाला, बिना मेणबत्तीचा, बिना दिव्याचा. आणि उजेड असा झाला जिथं बाबा मान वळवून बघू लागले आणि बोलू लागले. बघता बघता तो उजेड थोडा थोडा मोठा व्हायला लागला आणि त्या उजेडामध्ये तेच बुजगावणं दिसू लागलं, जे बुजगावणं मी शेतामध्ये जाऊन तोडलं होतं. आम्ही खूप भिलो. तिथून उठून सगळेजण पळून बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर त्या पूर्ण घरामध्ये पुन्हा लाईट आली, उजेड झाला आणि बाबा हळूवार बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर बाबांनी आम्हाला म्हणले की काय झालं, का पळताय? आम्ही म्हणलं काही नाही, आम्ही बाहेरच बरे. मग त्याच्यानंतर 2-3 दिवसाच्या नंतर तर बाबाचं निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर आता काही दिवसाच्या अगोदरची गोष्ट आहे, ते बुजगावणं आम्हाला परत दिसू लागलं सगळ्यांना. कधी कोपऱ्यात, तर कधी बेडरूममध्ये, तर कधी वर असं छताला असं चिपकलेलं. आणि बुजगावणं असून ते हसू लागलं, बोलू लागलं. कधी त्याचं मडकं फुटू लागलं डोक्याचं, तर कधी मडकं फुटत नव्हतं. हे सगळा प्रकार आमच्यासोबत घडू लागला. आम्ही निर्णय घेतला की ते घर सोडून जायचं. ते घर सोडलं आणि आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो. घर सोडल्याच्या नंतर आम्ही त्या तांत्रिकाकडे गेलो आणि त्याला विचारलं की असा प्रकार का झालेला आहे. तर तो तांत्रिक असा म्हणला की जे तुमच्या बाबाने बुजगावणं बनवलं होतं शेतामध्ये आणि ज्याच्यावर जे मडकं टाकलं होतं ते मडकं त्यांच्या वडिलांच्या जेव्हा देहाला जाळ देतो आपण, अग्नी देतो, त्यावेळेस जे मडक्याने 5 एडे घालतो ते मडकं होतं तुमच्या बाबाच्या वडिलांचं. आणि तुमचे बाबा त्याच मडक्यामुळं या बाधेमध्ये अडकले होते. आता मला लक्ष आलं की बाबा त्या मडक्याला बबू बबू का म्हणायचे, बाबा लाडानं त्यांच्या बाबांना बबू म्हणायचे. असा प्रसंग आमच्या बाबासोबत घडला. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुंदर अशी कमेंट करा. आणि आपल्याला ही स्टोरी शेअर केलेली आहे विजय मुसळे यांनी, हे राहणारे नागपूरचे. तर तुमच्यापाशी जर अशी स्टोरी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे, एक फोन नंबर दिलेला आहे ज्याच्यावर व्हॉट्सअप आहे आणि एक म्हणजे इंस्टाग्राम ID. तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. आम्ही फुल प्रयत्न करू तुमची स्टोरी या चॅनलवर टाकण्याचा. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.